Chatakdar By Mohiniमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आवळ्याचा मुरांबा केलेला आहे. आपला मुरांबा अगदी सुंदर आणि रसरशीत झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पाक अगदी आतपर्यंत आवळ्यामध्ये गेलेला आहे. अगदी रसरशीत छान मुरलेला मुरांबा कसा बनवायचा हे आज आपण पाहूयात. आणि मुरांबा खराब होऊ नये तर त्याकरता काही खास टिप्स आहेत तर त्याही पाहूयात. आणि त्याचबरोबर हा मुरांबा बनवताना आपण आवळा उकडून घेतलेला नाहीये, कारण आवळा उकडून घेतल्यामुळे खूप सारे जीवनसत्व हे आवळ्यामधले नाहीसे होतात. तर हा आवळा उकडून न घेता आपण ह्याचा छान मुरांबा बनवलेला आहे. आवळा किती गुणकारी आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि आयर्नचं प्रमाण हे खूप जास्त आहे. संत्र्यापेक्षा जास्त व्हिटॅमिन सी हे मोरावळ्यामध्ये आहे. त्याचबरोबर आवळा हा आपल्या हेअरफॉलसाठी पण गुणकारी आहे, डायबिटिक पेशंटसाठी पण चांगला आहे. तर हा मोरावळा व्यवस्थित आपण एका काचेच्या बरणीत भरून ठेवला तर अगदी एक वर्ष छान टिकतो तो. अशाच नवनवीन पौष्टिक recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. रोज एक मोरावळा आपण खायलाच हवा. चला मग तर आपण मुरांबा बनवायला घेऊयात. मुरांबा बनवण्यासाठी पाचशे ग्रॅम आपण आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे आवळे उकडून नाही घ्यायचे. उकडून घेतल्यामुळे पाण्यामध्ये जीवनसत्व निघून जातात, तर त्याकरता आपण एका चाळणीमध्ये हे आवळे ठेवायचे आहेत. अर्धा किलो आवळे सर्व ठेवलेले आहेत चाळणीमध्ये आणि एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर घमेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की आपण चाळणी ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमर वापरलं तरी चालू शकतं. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण चाळणी ठेवूयात आणि वरतून ताट ठेवायचं आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे, त्यामुळे मी गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे आणि मंद आचेवर वीस मिनिटांसाठी आपण हे आवळे छान उकडून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी वीस मिनिट झालेले आहेत. आपण ताट काढूयात आणि एकदा चेक करायचं आहे की आवळे शिजले आहे की नाही. तर सुरी जर आतपर्यंत गेली याचा अर्थ आपले आवळे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपले आवळे आहेत हे मीडियम साईजचे आहेत, त्यामुळे ते सतरा ते वीस मिनिटांमध्ये शिजून होतात. पण ह्यापेक्षा जर मोठे आवळे असतील तर वेळ लागू शकतो, पंचवीस मिनिट पण लागू शकतात, किंवा छोटे असतील तर ते लवकरही होऊ शकतात दहा ते बारा मिनिटात. आता आवळे थंड झालेले आहेत आणि काट्या चमच्याच्या साहाय्याने आपण त्याला होल्स पाडून घ्यायचे आहेत. आवळे उकडल्यानंतर होल्स पाडायला बरं पडतं, अगदी इझिली आणि पटपट होल्स पाडले जातात. हेच जर आपण आवळे कच्चे असताना जर होल्स पाडले तर आपल्याला जास्त वेळ लागू शकतो. तर ह्या ठिकाणी सर्व आवळ्यांना आपण होल्स पाडून झालेले आहेत. होल्स पाडल्यामुळे पाक हा आतपर्यंत जातो.
या ठिकाणी आपण सहाशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. त्यामध्ये अगदी अर्धा कप आपण पाणी घालायचं आहे. आवळे घालूयात आणि गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. मुरांबा बनवण्यासाठी तुम्ही स्टीलची कढई वापरू शकता किंवा नॉनस्टिक कढई वापरू शकता, पण ॲल्युमिनियमची कढई बिलकुल वापरायची नाहीये. आणि सर्वात महत्त्वाचं, सतत ढवळत राहायचं आहे, सतत आवळे वर खाली करत राहायचं आहे, कारण आपलं दुर्लक्ष झालं तर खाली साखर लागू शकते तळाला. आता तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता आपली साखर ही विरघळत आलेली आहे. तर ह्या प्रोसेसला थोडासा वेळ लागतो, पण सर्वात महत्त्वाचं आहे गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे किंवा मध्यम आचेवर ठेवायचा आहे. आता ह्या ठिकाणी मी सहा वेलची घेतलेले आहेत, फक्त त्या ओपन करून घालायच्या आहेत आणि मिसळून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला जो पाक आहे हा पाक अगदी पातळ आहे, तर आपल्याला हा पाक छान आटवून घ्यायचा आहे मध्यम आचेवर. पाक थोडासा दाटसर व्हायला पाहिजे आणि एक तारीचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. जवळपास मी पंधरा मिनिटांसाठी पाक छान आटवून घेतलेला आहे मंद आचेवर आणि मध्यम आचेवर. आता आपण चेक करूयात की पाक व्यवस्थित झाला आहे की नाही. तर एका वाटीमध्ये थोडा पाक काढून घ्यायचा आहे आणि तो थंड झाल्यावर अशा पद्धतीने चेक करायचा आहे. किती मोठी तार निघते तुम्ही पाहू शकता, अगदी व्यवस्थित एक तार पडतीये. ह्याचा अर्थ आपला पाक हा अगदी व्यवस्थित झालेला आहे. आता ह्या ठिकाणी पाकही झालेला आहे व्यवस्थित, एक तारी पाक झालेला आहे, आवळ्यांचा कलरही चेंज झालेला आहे. ह्याचा अर्थ आपला मुरांबा हा तयार आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. मुरांबा थोडासा थंड होऊ द्यायचा आहे आणि मुरांबा थंड झाल्यावर एका काचेच्या बरणीमध्ये तो भरून ठेवायचा आहे. स्टीलच्या पातेल्यात तो तसाच पडू नाही द्यायचा, फक्त थंड व्हायची वाट पाहायची आहे. थंड झाल्यावर एका काचेच्या बरणीमध्ये छान भरून ठेवायचा आहे. काचेची बरणी घेताना ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, उन्हामध्ये छान वाळून घ्यायची आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये मॉइश्चर असता कामा नये. बरणीला जर ओलसरपणा असेल तर मुरांबा हा खराब होऊ शकतो. आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही दोन चमचे व्हिनेगरचे पण ह्यामध्ये घालू शकता. व्हिनेगरचे जर तुम्ही दोन चमचे घातले तर मुरांबा बिलकुल खराब होत नाही. एक काय दीड ते दोन वर्ष तुम्ही ह्या मुरांब्याचा स्वाद घेऊ शकता.
आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सगळे आवळे आहेत हे वर तरंगताना दिसत आहेत. आठ ते दहा दिवसांनी ते खाली तळाशी जाऊन बसतात. जेव्हा ते छान मुरतात ना तेव्हा ते खाली तळाशी जाऊन बसतात. आताच आपला मुरांबा किती सुंदर दिसत आहे हे तुम्ही पाहू शकता. मुरांबाची खरी टेस्ट ही आठ ते पंधरा दिवसानंतरच येते, कारण त्यांना मिनिमम पंधरा दिवस तर लागतातच. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, रोज एक गोष्ट करायची आहे, आपल्याला बरणी ओपन करायची आहे, एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याने मुरांबा अशा पद्धतीने रोज हलवून घ्यायचा आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की वरचे जे आवळे आहेत हे कोरडे पडतात आणि कोरडे पडल्यामुळे त्यांना बुरशी लागते आणि मुरांबा खराब होऊ शकतो. तर त्याकरता ही एक काळजी घ्यायची आहे. सुरुवातीचे पंधरा ते वीस दिवस तरी रोज मुरांबा वरखाली करून घ्यायचा आहे, नंतर झाकण लावायचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, आपण जो चमचा वापरत आहोत हा चमचा कोरडा असायला पाहिजे, बिलकुल ओला असता कामा नये. जर पाण्याचा अंश मुरांब्यामध्ये गेला तर मुरांबा हा खराब होणारच आहे. आणि टाईट झाकण लावून पुन्हा तो ठेवून द्यायचा आहे. आता ह्या ठिकाणी आपल्या मुरांब्याला आठ दिवस झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता जवळपास सहा सात आवळे आहेत हे वरती तरंगताना दिसत आहेत आणि बाकीचे आवळे हे तळाशी गेलेले आहेत. ह्याचा अर्थ जे आवळे अजून मुरलेले नाही आहेत ते वर तरंगताना दिसत आहेत आणि जे आवळे मुरलेले आहेत ते खाली गेलेले आहेत. मिनिमम पंधरा ते वीस दिवस सर्व आवळे मुरण्यासाठी हे लागतातच. तर तुम्ही हे आवळे पाहू शकता. आणि आज आपण हेही पाहिलेलं आहे की मुरांबा खराब होऊ नये म्हणून आपण काय काय करू शकतो. आपल्या मुरांबाही पाहू शकता तुम्ही किती सुंदर आणि रसरशीत झालेला आहे. हे आवळे आपले खाऊन झाले की राहिलेला जो पाक असतो ना, तर तो पाक आपण सरबत म्हणून वापरू शकतो. दोन चमचे तुम्ही पाकाचे घेऊ शकता आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि त्याचा तुम्ही मिसळून छान सरबत करू शकता. तर हा सरबत उन्हाळ्यामध्ये तर अतिशय उपयुक्त आहे आणि एरवीही तो तुम्ही पिऊ शकता. तर अशा पद्धतीने हा गुणकारी मुरांबा तुम्ही करा, खा आणि मला सांगा कसा वाटला ते. आणि अशाच नवनवीन पौष्टिक recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.